या दोन विभाग जो आहे, ग्रामीण भागाचे सगळे शेतकरी असेल आणि इतर सर्व जो आपले अ, ग्रामीण अ, शहरी आणि ग्रामीण भागमध्ये राहणारे नागरिक असेल, त्याच्यासाठी सर सर्वात महत्वपूर्ण विभाग. सर, पहिला विषय आहे सर की एमएसईबी मध्ये जो आपला राष्ट्रीय टार्गेट आहे तेच आहे, ते पंधरा टक्केच्या खाली घेऊन जायचे आहे आणि जळगाव डिस्ट्रिक्ट सर आता सोळा टक्केचे लॉस.
ये ई बारा टेंडर जे आहे ते अग्रवाल पॉवर प्रोडक्ट लिमिटेड भोपाळ दिलेलं आहे. इसके R D S.
Sir, याच्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात काम करण्याची गरज आहे. मी एस सी साहेबांना जरासं याबद्दल अतिरिक्त माहिती काय असेल तर द्यावं.
साहेब, यांचे वायरमनाची हेडक्वार्टर आहे कधी चेक करा. साहेब, एकही वायरमन मुक्कामी राहत, एक वायरमन मुक्कामी राहत नाही. जसं शाळेला हेडक्वार्टर आहे, जसं ग्रामसेवकाला आहे, कोणत्या डेप्टी इंजिनियरने पाच वर्षामध्ये एखादा वायरमन गावामध्ये राहत नाही म्हणून शोकाज नोटीस बजावली? ही तुमची जबाबदारी आहे, यांची जबाबदारी आहे. वायरमन गावात राहत नाही, राहत नाही, शहरात राहत नाही, शहरात सुद्धा राहत नाही. झिरो वायरमन वरती चढतो, त्रास तुम्हालाच होतोय, आम्हाला होत नाही. आता ते तिथे आंदोलन करायला ते कोणत्या पार्टी काय काय त्या ते बसले. सांगायचा अर्थ असा आहे की तुम्ही किती लोकांना शोकाज नोटीस दिल्या ते राहत नाही म्हणून सांगा बरं तुम्ही. हा, तुम्ही काय आहे आता याच्या पुढे ना, जे वायरमन गावात राहत नाही यांच्याकडून दर महिन्याला रिपोर्टिंग आली पाहिजे. कारण की शि- एक गाव आहे असं होता म्हणून तिथे काय म्हणतात, परमनंट वायरमन नका द्या, जो कंत्राटी पोरगा आहे तो द्या. का तर तो कंत्राटी पोरगा काम करतो म्हणे आमचं, परमनंट वायरमन येत पण नाही गावात. वायरमन ही जात तुम्ही आता पासा. आता आपण सगळ्यांना सांगतो, ग्रामसेवक मुक्कामी राहायला पाहिजे, तलाठी मुक्कामी राहायला पाहिजे, शिक्षक मुक्कामी राहायला पाहिजे. हे तर तुम्ही अत्यंत तातडीमध्ये येता ना, महत्वाचे सर्व्हिसमध्ये येता तुम्ही. हा,
Manisha Patil Nirishakti.
कोण करेल हे? हे कोण करेल? शेतकऱ्यांनी काय करायचं? तो मग झिरो वायरमन पकडतो, काम तर करून घेतो, मग आपण मेला की आमच्या अंगावर येतो. आता माझ्या तालुक्यात असल्यामुळे पालकमंत्री तालुक्यात गावात वायरमन राहते, तुमचं काय केलं, आमचं जात आहे. आता आमची कशी होती, आमची आई रस्त्यावर काढता येते. हा? कोण केली जबाबदारी? एक तरी नोटीस बदलली का तुम्ही? गावामध्ये वायरमन जात नाही रात्री. एक तो अपने घर मैडम कभी जाएगा ग्राम पंचायत में नहीं दिखा तो एक तो चार भरेगा, एक ते चार भरायला तर हे करणार ना तुम्ही, नोटीस देणार, कधीच नाही देणार आहे. हे फार सिरियस आहे, हे तुम्ही बघा. आणि आम्हाला पुढच्या डीपीसी मध्ये असे रिपोर्ट आले पाहिजे की जो वायरमन होता, कमीत कमी जिल्ह्यात पन्नास वायरमॅनांना तुम्ही नोटीस बदलल्या, चार वायरमॅनांना निलंबित केलं तर ते ठिकाणावर येतील. रात्री गावात केळी बेल्टमध्ये तर हाल आहे शेतकऱ्यांचे. आमच्याकडे ठीक आहे, आम्ही सुकेवाले सहन होऊन जातं, पण केळीवाले तर कठीण आहे, कठीण आहे त्याचं.
हो, मागच्या दहा दिवसाची परिस्थिती खरोखर भयंकर परिस्थिती आहे.